नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जमाफी, एमएसपी सारख्या सोळा आश्वासनाचे काय झाले? यवतमाळच्या आर्णीतून सुरू झालेला शेतकरी संघर्षाचा आवाज मुंबईमार्गे दिल्लीपर्यंत पोहोचू. पंतप्रधान मोदींना त्यांनी दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी यवतमाळच्या दाभडीत काँग्रेसची शेतकरी सन्मान पदयात्रा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यवतमाळ जिल्ह्यातील दाभडी गावात दोन हजार चौदा साली चाय पे चर्चा करत शेतकऱ्यांसाठी भरमसाठ घोषणा केल्या. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणार, शेतकरी कर्जमाफी करणार, शेतमालाला उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव देणार, प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये जमा करणार, दरवर्षी दोन कोटी रोजगार देणार अशा घोषणा केल्या. पण अकरा वर्षात यातील एकही घोषणा पूर्ण केलेली नाही. शेतकऱ्यांची अवस्था आज अत्यंत बिकट झालेली आहे. म्हणून शेतकऱ्यांसाठी काँग्रेस पक्षाने सन्मान यात्रा काढली असून या यात्रेचा आवाज आर्णीतून मुंबई मार्गे दिल्लीत पोहोचू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली यवतमाळ जिल्ह्यातील दाभडी येथील ओंकारेश्वर मंदिरापासून शेतकरी सन्मान पदयात्रा काढण्यात आली. यात्रा सुरू करण्याआधी हर्षवर्धन सपकाळ यांनी पोहरादेवीचे दर्शन घेतले. या पदयात्रेचा समारोप कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सभेने झाला. यावेळी माजी मंत्री प्रदेश कार्याध्यक्ष शिवाजीराव मोघे, माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, काँग्रेस वर्किंग कमिटी सदस्या व प्रदेश कार्याध्यक्ष खासदार प्रणिती शिंदे, खासदार प्रतिभाताई धानोरकर, माजी मंत्री अनिस अहमद, महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्षा संध्या सव्वालाखे, माजी मंत्री वसंत पुरके, आमदार राजेश राठोड, आमदार अनिल मांगुळकर, प्रदेश उपाध्यक्ष मोहन जोशी, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रफुल्ल मानकर, शिनू अण्णा नालमवार, प्रशासन संघटन युवक काँग्रेस सचिन नाईक, जावेद अन्सारी, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी संजय ठाकरे, प्रदेश अध्यक्ष राजीव गांधी पंचायती राज संघटन बबलू देशमुख, प्रदीप ढुणे शहर अध्यक्ष राळेगाव, संतोष बोरेले, आरिज बेग, विजय मोघे, राजीव विरखेडे, अनिल आडे, जितेंद्र मोघे, सुनील भारती, अमोल मांगुळकर, प्रमोद बगाडे, साहेबराव कांबळे, डॉक्टर नदीम जफर खान, गणेश आप्पा झाडे, रमेश भिसनकर, रवी ढोक, सौ स्वाती येंडे, सौ किरण मोघे, सौ सीमा तेलंग, सौ वैशाली सवई, विजय देवतळे, श्रीधर कासरपे, पंढरी पाठे, निशांत नैताम, लाला तेलगोटे कांबळे, शुभम लांडगे, अतुल देशमुख, छोटू देशमुख, सौ माधुरी आडे, आकाश आत्राम, राहुल देवतळे यांच्यासह हजारो शेतकरी उपस्थित होते. विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.